येत्या 22 जानेवारी रोजी अयोध्या येथे होणाऱ्या श्री प्रभू रामचंद्र यांच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्तानं श्रीराम मंदिर चवदार तळे व ब्राह्मण सभा यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित केलेल्या चित्रकला स्पर्धेला बालगोपाळांचा अभूतपूर्व प्रतिसाद मिळाल्याचं दिसून आलं. रविवारी दुपारी आयोजित करण्यात आलेल्या दोन गटांमधील या स्पर्धेला सुमारे 225 पेक्षा जास्त विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी सहभागी होऊन उदंड असा प्रतिसाद दिला. 1 ते 10 वयोगटातील 150 पेक्षा जास्त विद्यार्थी आणि विद्यार्थिनी, तर 10 ते 18 वयोगटामध्ये 85 विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी सहभाग नोंदवून या स्पर्धेमध्ये आपली कला सादर केली. पुढील रविवारी याच दोन गटांमधून गोष्टीरूप रामायण या विषयावर देखील स्पर्धा आयोजित करण्यात आल्याचं आयोजकांकडून यावेळी सांगण्यात आलं. या स्पर्धेसाठी सौ श्रीलेखा गाडगीळ, सौ श्रावणी बेंदरकर, निलेश ओक, सौ प्राजक्ता गाडगीळ, ऋषिकेश गांगल, मकरंद जोशी, धनंजय भाटे, ॲडव्होकेट आदित्य भाटे, संजय म्हस्कर, रवींद्र धारप, मोरेश्वर जोशी आदींनी उत्तम नियोजन केले होते.
अयोध्या येथे होत असलेल्या श्रीराम मंदिराच्या म्हणजे श्रीरामांच्या प्रतिष्ठापनेचा जो उत्साह पूर्ण भारतभर पसरलेला आहे, त्याचंच एक औचित्य साधून आपण महाडमध्ये देखील श्रीराम मंदिर चवदारतळे आणि ब्राह्मण सभा महाड यांच्या सौजन्याने आपल्या इथे एक लहान मुलांची आपण स्पर्धा आयोजित केली होती. त्याला भरभरून सर्वांनी महाडकरांनी प्रतिसाद छान दिला. जवळजवळ आज 200 मुलांनी इथे आज दिलेल्या विषयांवर त्यांची चित्रकला सादर केली. त्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक आभार. हा जो उत्साह पूर्ण भारतामध्ये पसरलेला आहे, त्यामध्ये आपल्या लहान मुलांना देखील सहभागी होता यावं हा या स्पर्धेचा मूळ उद्देश होता आणि तो सफल झालेला आहे. त्याबद्दल पुन्हा एकदा महाडकरांचे खूप खूप आभार. आज जशी चित्रकला स्पर्धा आयोजित केली होती, त्याचप्रमाणे 14 तारखेला पुढच्या रविवारी श्रीराम मंदिर चवदारतळे येथे गोष्टी सांगणे ही अजून एक स्पर्धा लहान मुलांसाठी आयोजित केलेली आहे. त्याचा विषयी रामायणाशी निगडीत आहे. त्याबद्दलचा संदेश सगळीकडे पोहोचवलेला आहे. त्यालाही भरभरून सर्वांनी सहभाग घ्यावा यासाठी सर्वांना आवाहन करण्यात आलेलं आहे.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.